सोलापूर शहर परिसरात गेल्या 2 दिवसांपासून तापमानात असह्य वाढ होऊन रविवारी या वर्षातील सर्वाधिक तापमान 43.7 अंशांच्या घरात गेले आहे. शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी या हंगामातील 43.1 अंश इतके सर्वाधिक तापमान नोंदले गेले होते. दरम्यान या आठवड्यात उन्हाचा तडाखा आणखीन वाढलेला दिसत आहे. वाढत्या तापमानामुळे सोलापूरकर अक्षरशः हैराण झाले आहेत. सकाळी 9 पासूनच उकाडा जाणवत असून यात आबालवृद्धांना अधिक त्रास होत आहे. बुधवारी 24 एप्रिल रोजी 41.2, गुरुवारी 41.1, शुक्रवारी 41.2, काल शनिवारी 27 एप्रिल रोजी 42 अंशांच्या घरात गेले होते. रविवारी शहराचे तापमान यंदाच्या हंगामातील सर्वाधिक म्हणजेच 43.7 अंश सेल्सिअस इतके वाढले आहे. गेल्या महिन्यात 16 मार्च रोजी 40.2 एवढे तापमान होते, तर 26 मार्च रोजी 41.4 एवढे सर्वाधिक तापमान नोंदले गेले होते. असह्य तापमानामुळे सकाळी 9 वाजल्यापासूनच अंगाला चटके बसू लागल्यामुळे नागरिकांनी रस्त्यावरून फिरणे टाळले आहे. दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रस्त्यावरची वाहतूक रोडावली आहे. अंगाला चटके बसू लागल्यामुळे हैराण झालेले नागरिक उन्हात कामे करणे टाळत आहेत. ऊन तथा उष्म्यापासून सुटका होण्यासाठी थंड पेयांचा आधार महत्त्वाचा वाटू लागला आहे. डोक्यावर उन्हाळी टोप्या, खांद्यावर पांढरे गमजे घालणे पसंत केले जात आहे, तर महिला वर्ग तोंडावर स्कार्फ बांधून फिरताना दिसत आहेत.